उरण हत्याकांडात मोठी अपडेट समोर आली असून यशश्री शिंदेची हत्या केल्यानंतर आरोपीने तिचा लपवलेला मोबाईल पोलिसांच्या हाती लागलाय. रेल्वे ट्रॅकच्या बाजूला एका टॉवरखाली हा मोबाईल लपवण्यात आला होता, पण पावसात भिजल्यानं तो सुरू होत नव्हता. त्यामुळे पोलिसांनी तो मोबाईल फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवलाय. उरण येथील तरुणी यशश्री शिंदेची हत्या करून फरार झालेल्या दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली होती. हत्येनंतर यशश्री शिंदे हिचा मोबाईल गायब करून आरोपीने लपवून ठेवला होता. तपासाअंती सदरचा मोबाईल आरोपीनं रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असलेल्या टॉवर खाली ठेवल्याचं पोलिसांना सांगितलं. आरोपीनं दिलेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी शोध मोहीम केली असता मोबाईल मिळाला, पण मोबाईल पावसात भिजल्यानं सुरू होत नव्हता. त्यामुळे फॉरेन्सिक लॅबला मोबाईल पाठवण्यात येणार आहे. हत्येसाठी वापरण्यात आलेला सुरा सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलाय. गुन्ह्यातील महत्त्वाचे पुरावे हाती लागल्यानं आरोपी दाऊद शेखला कडक शिक्षा सुनावण्यासाठी याची मदत होणार आहे. गेल्या पाच वर्षांपासून आमच्या दोघांमध्ये मोबाईलवरून संपर्क होत होता, अशी कबुली अटकेनंतर दाऊद शेखनं दिली. मात्र यशस्वीचा मोबाईल गहाळ झाला होता, त्यामुळे पोलिसांकडे दाऊदनं कबुली दिल्यानंतरही बक्कळ पुरावा नव्हता. आता यशस्वीचा मोबाईल सापडल्यामुळे पोलिसांना या प्रकरणाचा तपास करणं आता आणखी सोपं होणार आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उरणमधील यशश्री शिंदे या बावीस वर्षीय तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. एकतर्फी प्रेमातून गेल्या अनेक वर्षांपासून तिच्या मागावर असलेल्या नराधमानं यशस्वीला अक्षरशः हलहल करून ठार मारल्याची माहिती समोर आली. यशस्वीच्या मारेकऱ्यानं निर्दयपणे तिच्यावरती वार केले, तिच्या शरीराशी अक्षरशः विटंबना केली. यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात एका दाऊद शेख नामक व्यक्तीचा उल्लेख केला गेला. तेव्हापासूनच पोलिसांनी दाऊद शेखला शोधण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी जंगजंग पछाडलं. अखेर दाऊदचा सुगावा पोलिसांना लागलाच. यशस्वीचा आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी कर्नाटकातून पकडलेलं. आता यशस्वीचा मोबाईल सापडल्यानं आणखी महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागण्याची शक्यता आहे.